नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा आपण एक माहितीचा व्हिडिओ सिडको म्हाडा PMRDA किंवा प्रायव्हेट बिल्डरच्या वेगवेगळ्या गृह प्रकल्पासंदर्भामध्ये आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो. त्यातलंच आज आपण जी माहिती घेऊन येत आहोत ती म्हणजे कालच जी 19 जुलै 2024 रोजी सिडको द्रोणागिरी आणि तळोजा लॉटरी जी होती 3326 घरांसाठी 26 जानेवारी रोजी ही लॉटरी जाहीर करण्यात आली होती आणि त्याची सोडत झाली. ह्या सोडतीमध्ये साधारणपणे आपल्या वेगवेगळे जे सिडको विजेते किंवा ज्यांच्या फॉर्म भरण्यासाठी आपण ज्या पद्धतीने गेल्या 6 वर्षापासून प्रयत्न करत आहोत आणि आपण मदत करत आहोत, त्याच या लॉटरीमध्ये साधारणपणे आपले 1000पेक्षा जास्त आपल्याकडे फॉर्म किंवा कागदपत्र तयार केलेल्यांना घर लागलं आणि घरामध्ये विजय झाल्यानंतर आज दिवसभर त्यांचेच ते येऊन भेटून गेले. त्याच्यामुळे निश्चितपणाने आज एक आपल्याला ह्या गोष्टीचं समाधान आहे की घर घेणाऱ्यांना योग्य आपण मार्गदर्शन करून त्यांच्या घराच्या ताबापर्यंत आपण ज्या पद्धतीने गेल्या 6 वर्षापासून हजारो विजेत्यांना मदत केलेली आहे, ती मदत आजही आपण गेल्या कालच्या लॉटरीमध्ये विजय झाल्याने निश्चितपणाने भविष्यातही आपण करणार आहोत आणि त्याच्यामध्ये यश आल्यानंतर निश्चितपणाने आपल्यालाही आनंद होतो. मी एक डॉक्टर असताना बरेचदा प्रश्न असा उपस्थित होतो की एक डॉक्टर असताना ह्या क्षेत्रामध्ये का, तर त्याचं पण उत्तर आज मी देऊ इच्छितो. आज आपण गेल्या 2018 साली 1,80,000 फॉर्म भरले होते 14,800 सिडको घरांसाठी. त्यामध्ये विजयी झालेले जे 14,800 सर्वात नशीबवान होते, परंतु कागदपत्र पडताळणीमध्ये यापैकी बरेचसे विजेते हे आपलं घर गमावून बसले. त्यावेळेस प्रथमच आपण ह्या गोष्टीकडे पाठपुरावा करून त्यांची घर कागदपत्रांमध्ये मदत करून आपण त्यांची घरं मिळवण्यामध्ये यशस्वी झालो. त्यावेळेस आपल्या लक्षात आलं की मी एक डॉक्टर असताना सुद्धा आपण ह्या सिडको म्हाडा किंवा PMRDA किंवा कोणत्याही सरकारी योजनेची सर्वसामान्यांना माहिती नसते आणि म्हणूनच आपल्या घराचं अशा शहरामध्ये असलेलं स्वप्न ते साकार करू शकत नाही. तर त्याला आपण एक असं व्यासपीठ तयार केलं की ज्या ठिकाणी आपल्याला घराचा फॉर्म भरण्यापासून आर्थिक तजवीज, याचाच अर्थ गृहकर्ज मिळवून देण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत सर्व प्रकारे आपण एक ठिकाण असं चालू केलं की ज्या ठिकाणी आपण मदत करत असतो. हे करत असताना बऱ्याचदा आपल्याला जसे आपण सिडको विजयाने वेगवेगळे प्रश्न असतात ते सिडको म्हाडा किंवा वेगवेगळे राजकीय पक्ष असू द्यात किंवा पक्षश्रेष्ठी असू द्या यांच्यापर्यंत जाऊन किंवा मीडिया चॅनल वेगवेगळे TV चॅनलवाले असू द्यात त्यांच्यापर्यंत आपला विषय मांडून मुख्यमंत्री असू द्यात किंवा वेगवेगळे मंत्रीगण असू दे, यांच्यापर्यंत सिडको विजेत्यांचे प्रश्न घेऊन जाऊन ते यशस्वी करण्यामध्ये पण आपल्याला यश आलं. त्यातलंच आपण स्टॅम्प ड्युटी जी 1000 साधारणपणे जी 1.5 ते 2 लाख रुपये लागणार होती यापूर्वीच्या हजारो विजेत्यांना, त्याच्यासाठी 2.5 वर्ष पाठपुरावा करून आपण त्याच्यामध्ये यशस्वी झालो. त्याची जी गव्हर्नमेंट GR होता त्याची अंमलबजावणी सिडकोकडून करून घेण्यामध्ये आपल्याला यश आलं. अशाच पद्धतीने आताही आपण आत्ताचे जे तळोजा द्रोणागिरी जे लॉटरी विजेते आहेत त्यांना सुद्धा याचा लाभ निश्चितपणाने होणार आहे. त्यांना सुद्धा स्टॅम्प ड्युटी 1000 असणार आहेत EWS कॅटेगरीमध्ये. आणि म्हणूनच यापूर्वीचे जे काही हजारो विजेते आहेत त्यांना सुद्धा स्टॅम्प ड्युटी हजारामध्ये झाली आणि त्यांची 1.5-2 लाख वाचून आज स्वतःच्या घरांमध्ये ते राहायला गेलेले आहेत. याच पद्धतीने आपण जसे बामणडोंगरी खारकोपर जे सिडको लॉटरी होती त्याच्यामध्ये 8000 घरं होती, त्यामधले प्रत्येक फ्लॅट पाठीमागे 6 लाख रुपये दर कमी करण्यामध्ये आपल्या 1.5 वर्षाच्या पाठपुराव्यानंतर आपण राजकीय नेते, वेगवेगळे राजकीय नेते असू द्यात किंवा पक्षश्रेष्ठी असू द्यात, यांनी आपल्याला त्यामध्ये सहकार्य केलं आणि त्यामध्ये पण आपण यशस्वी झालो. त्याच पद्धतीने आजपर्यंत ज्या पद्धतीने गेल्या 6 वर्षापासून वेगवेगळे जे विजेते आहेत किंवा सिडको म्हाडा लॉटरी विजेते त्यांना आपण सहकार्य आणि मदत करत आहोत, त्याच पद्धतीने आता काल जे विजेते 3326 विजेते जे आहेत त्यांना सुद्धा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांना कोणत्याही प्रकारची मदत लागली, याचा अर्थ कागदपत्र पडताळणी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सिडकोचं होणार आहे, त्यासाठी काही मदत लागली किंवा गृहकर्ज करून मंजूर करून घ्यायचं असेल किंवा इतर काही आर्थिक किंवा इतर कोणत्याही घराच्या ताब्यापर्यंत जे काही विषय असतील ते सर्वांसाठी आपण निश्चितपणाने यापूर्वी जसे विजेत्यांना मदत केलेली आहे त्याच पद्धतीने आपण मदत करणार आहोत. आणि यांचं भाग्य किंवा यांचं योगायोग असा आहे की ही सर्व घरं तयार आहेत आणि या घरात तयार असल्यामुळे ताबडतोब त्यांना ताबा भेटणार आहे. त्यामुळे निश्चितपणाने ते आनंदी आणि आपल्या स्वतःच्या घराचं स्वप्न साकार करणार आहेत. आपल्याला जर यापैकी ह्या 3326 विजेत्यांना काही मदत लागली तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा ॲड्रेस व माझा वेळ आहे, माझे टायमिंग लिहिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही जर माझ्या क्लिनिकला आलात तर निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. याचबरोबर 22 जुलै 2024 रोजी जी याचे सिडको बामणडोंगरी दुकानांची लॉटरी सॉरी निलाव पद्धती आहे ती जाहीर झालेली आहे. जी पाठीमागे निलाव पद्धती झाली पण त्याच्यामध्ये काही ती रद्द करण्यात आली होती आणि तीच आता पुन्हा 22 तारखेला असणार आहे. त्यामुळे त्या विजेत्या त्याच्यामध्ये 22 तारखेला 23 तारखेला आपल्याला बामणडोंगरी जे दुकानांचे विजयी असणार आहेत त्यांना पण कोणत्याही प्रकारचं सहकार्य लागलं तर आपण निश्चितपणाने मदत करणार आहोत. किंवा त्या दिवशी सुद्धा ज्या दिवशी निलाव पद्धती तेव्हा सुद्धा आपलं मार्गदर्शन त्यांना हवं असेल तर ते पण आपण करणार आहोत. याचबरोबर जे असे व्यावसायिक आहेत त्यांना दुकानां किंवा आपल्या स्वतःच्या हक्काचं दुकान किंवा आपला व्यवसाय वाढीसाठी स्वतःचं हक्काचं असायला हवं असं वाटत असेल तर सिडकोने साधारणपणे जे आता वेगवेगळ्या नोट्समध्ये त्याच्यामध्ये घणसोली, तळोजा, कळंबोली, द्रोणागिरी ह्या नोट्समध्ये गृहप्रकल्पातील जे दुकानं आहेत त्यांची निलाव पद्धती पुढच्या 18 सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे आणि त्याच्यामध्ये कोणाला सहकार्य लागलं तर ते पण आपण करणार आहोतच. त्याचबरोबर वेगवेगळ्या TV चॅनलवरती जे सिडकोचे वेगवेगळे गृहप्रकल्प आहेत त्यांची बातमी आली होती की 15 ऑगस्टला लॉटरी जाहीर होणार आहे आणि ती 15 ऑगस्टला लॉटरी जाहीर होणार जी त्या वेगवेगळ्या जुईनगर, खारघर, बामणडोंगरी असू द्यात की तळोजा असू द्यात, खारकोपर किंवा Mansarovar station, Khandeshwar station, Seawood station, Juinagar किंवा वाशी ट्रक टर्मिनल, तसेच पनवेल किंवा तळोजा किंवा नावडे स्टेशन या वेगवेगळ्या नोट्समध्ये सिडकोने वेगवेगळे गृहप्रकल्प बनवलेले आहेत आणि त्यामधली काही लॉटरी येण्याची जी शक्यता आहे त्या लॉटरीमध्ये जरी सहभागी व्हायचं असेल तर आपण माझ्या क्लिनिकला आला तर आपण मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कागदपत्र बनवण्यापासून, ITR बनवण्यापासून, इतर गृहकर्ज मंजूर करून घेण्यापासून, विदाऊट प्रोसेसिंग किंवा यापूर्वी जसे आपण EWS कॅटेगरीचे 100% गृहकर्ज मंजूर करण्यामध्ये यशस्वी झाला अशी सुद्धा आपण मदत करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करणार आहोत. या आजचा व्हिडिओ आपण विशेष करून 3326 द्रोणागिरी व तळोजा लॉटरी विजेत्यांना अभिनंदन करण्यासाठी बनवला होता आणि त्यांना यापूर्वी जर मार्गदर्शन हवं असेल तर त्यांनी निश्चितपणाने आपल्या क्लिनिकला आल्यानंतर आपण मार्गदर्शन करणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओज किंवा आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. आपल्या निश्चितपणाने आपण मदत करण्याचा प्रयत्न करेल. डॉक्टर नितीन दिघे, धन्यवाद.